शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं नऊ ते अकरा फेब्रुवारी दरम्यान पुष्पोत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचं काम अंतिम टप्प्यात आलं असून सदर आयोजनात आठ फेब्रुवारीपर्यंत विविध गटात स्पर्धकांमार्फत सुमारे सतराशे सत्त्याण्णव प्रवेशिका आल्या आहेत. पुष्पोत्सव दोन हजार चोवीस करता नऊ फेब्रुवारी रोजी सिने अभिनेत्री व गायिका केतकी माटेगावकर या उपस्थित राहणार आहेत. पुष्पोत्सवामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असणार आहे. नऊ फेब्रुवारी रोजी स्वरसंगीत, दहा फेब्रुवारी रोजी निसर्ग तसंच फुलांवर आधारित कविता सत्र आणि सायंकाळी संगीत संध्या, तसंच अकरा फेब्रुवारी रोजी संगीत रजनी तसंच कार्यक्रमाची सांगता असून त्या दिवशी विजेत्यांना ट्रॉफीचं वितरण सिने अभिनेता किरण गायकवाड तसंच सिने अभिनेत्री शिवानी बावकर यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाविषयी महानगरपालिकेच्या वतीनं अधिक माहिती देण्यात आली.
नमस्कार. महापालिकेच्या माध्यमातून आपण नऊ, दहा आणि अकरा या तीन दिवसामध्ये आपण पुष्पोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि या पुष्पोत्सवाचं आयोजन महानगरपालिका जवळपास आपण.
VISION NEWSसाठी दीपक कुलकर्णी, नाशिक.